नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे पालघर जिल्हा रुग्णालयामध्ये. इथे जेव्हा आलो तेव्हा असं लक्षात आलं की रुग्णालयामध्ये जी सामग्री लागते, जसं की इंजेक्शन्स वगैरे असतील, ॲम्पुल्स असतील, इन्शुलिन्स असतील, या सर्व ज्या वैद्यकीय वस्तू आहेत, सामग्री आहेत, त्या इथे अवेलेबल नाही आहेत. त्या रुग्णांना बाहेरून समोरच्या मेडिकलवरून विकत आणावे लागत आहेत. जिल्ह्याचं ठिकाण असतानासुद्धा ही असुविधा कशासाठी, या संदर्भात आपण रुग्णालयाचे अधीक्षक यांच्याशी संवाद साधणार आहोत. रुग्णांची रांग लागलेली आपण पाहत असाल. जिल्ह्याचं हे ठिकाण आहे आणि या अशा रुग्णालयामध्ये असुविधा होणे खरं तर खेदजनक अशी ही बाब आहे. ही अधीक्षक साहेबांची केबिन आहे. अधीक्षक साहेब जागेवर नसल्याचं आपण पाहतोय. अधीक्षकांना मी 2 कॉल करून झाले, एकही कॉल त्यांनी रिसीव्ह केलेला नाही आहे. आपल्यासमोर एक महिला रुग्ण बसलेली आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्कार ताई, आता तुम्ही दवाखान्यामध्ये किती दिवसापासून येत आहे?
रविवारपासून.
बरं, आणि तुम्हाला काय सांगितलं बाहेरून?
बाहेरून सुई घेऊन या.
बाहेरून सुई इंजेक्शन आणायला सांगितली होती.
हो.
यांच्याकडे अवेलेबल नव्हती का?
ते माहिती नाही मला.
बरं.
पण ते दिलं नाही मला, सांगितलं तुम्ही बाहेरून.
बाहेरून मेडिकलवरून आणायला सांगितलं.
हो.
या संदर्भात आपण एका महिला रुग्णाची प्रतिक्रिया घेतलेलीच आहे. आपण ऐकलंही असेल की इथे जेव्हा एखादा रुग्ण येतो तर इंजेक्शन द्यावयाचे असतील तर त्याला ज्या लागणाऱ्या सिरिंज आहेत त्या समोरील मेडिकलवरून आणण्यासाठी सांगितले जाते. म्हणजेच जिल्हा रुग्णालयाचा हा जो भोंगळ कारभार आहे तो आपण मशालच्या माध्यमातून पाहू शकतो. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.